मंडळी नमस्कार. आज निवडणुकीचे सांगता समारंभ होतोय. सांगता सभा सुद्धा आता पार पडतात. आपण नाझरे गावात आलोय. आज आपल्यासोबत उल्हास धायगुडे पाटील, त्यांचे काही कार्यकर्ते आहेत, माजी सरपंच सुद्धा आपल्यासोबत आहेत, काही बहुजन वर्गातले काही महत्वाचे नेते सुद्धा आपल्यासोबत आहेत. आपण या सगळ्या लोकांची मतं जाणून घेणार. या गटामध्ये गेल्या अनेक दिवसापासून कशा पद्धतीनं काम करण्यात आलं, कशा पद्धतीने लोकांची फसवणूक करण्यात आली, की जनतेला काही त्यातून देण्यात आलं, जनतेला अनेक गोष्टी देत असताना डीपी लाईट वगैरे सगळ्या गोष्टी असताना या कशा पद्धतीनं फसवून दिल्या, हे काही कामं होती ती कामं ग्रामपंचायती माध्यमातून केली गेली, जुनी काही कामं होती का, अशा अनेक प्रश्नांचा आज आपण उलगडा करणार आहे. आपण पहिल्यांदा माजी सरपंचाशी बोलणार आहे. आपण आज या गावचे माजी सरपंच आहे. मला तुम्ही एक प्रामाणिकपणे सांगायला पाहिजे की या गटामध्ये जी काही कामं करण्यात आली, जी काही कामं झाली ती जुनी कामं होती, वर्क ऑर्डर निघत असताना आचारसंहिता भंग होत असताना कामं करण्यात आली का, आणि जनतेने यातनं काय घेतलं पाहिजे?
मला या ठिकाणी एक आवर्जून सांगा वाटतंय. काय चोपडी जिल्हा परिषद गटात आम्ही काम करत असताना आमदार साहेबांना आम्ही काम करतोय. जी कामं पूर्वी कसं होतं, साहेबांचं एक व्हिजन होतं. काम करत असताना कार्यकर्त्याला बोलवून घेऊन कामाला कोणतं काम पाहिजे काय पाहिजे त्यांच्याकडे अर्ज घेणार, कार्यकर्ते बोलवून घेणार आणि ती आमदार साहेबाच्या माध्यमातून बाबा कोणता रोड करायचा आहे, काय कोणची म्हणजे काय बी असू द्या.
एखादं काही काम असेल ते आमदार साहेब बोलून घेत होते.
बोलवून घेतो ते सांगायचे बाबा तुम्ही लोक घेऊन या आणि त्या पद्धतीने तुम्ही अर्ज द्या, त्या पद्धतीने आपण मार्गी लावायचे. पण आता सध्या कसं झालंय, विकासाचा हे महापेरू आलाय. काय तुम्हाला काय पाहिजे? आता मला तुम्हाला सांगतो, मी त्या दिवशी मी दारात मी दारा धरतोय. काय आणि चेतन शिंदे केदार मी त्यानं मला ओळखलं नसेल. मी रोडला उभा आणि ती येऊन म्हणतोय दादा काय चाललंय काय नाही, तुम्हाला काय पाहिजे काय नाही. मी म्हणलं काय पाहिजे बाबा तुला? नाही नाही मुरुम बिरुम काय बाकी काय पाहिजे. मी म्हणलं का मी शेका पक्षात चळवळीतला कार्यकर्ता आहे, हा मी त्याला म्हणलं नाही, मी एक चळवळीचा कार्यकर्ता आहे आणि अशा पद्धतीने राजकारण म्हणलं आम्ही कधी बघितलं नाही.
माजी सरपंच आहे.
आणि तू कोणाचं काम करतोय? तू चेतनचं काम करतोय म्हणलं. बरं बरं चेतनचं काम करतोय म्हटलं का मग हे विकास तुझा जोरात चालू आहे म्हटलं. म्हणजे कशा माध्यमातून पैसे माध्यमातून तुमचा विकास चालू आहे.
पण आबासाहेबांच्या काळात असा विकास काही केला गेला का, की विकासाची कामं करत असताना ही असं पैशाचं आम्ही दाखवलं का?
भरपूर
किंवा आज माजी सरपंचांना सुद्धा आज म्हणजे ओळख दाखवली गेली नाही, त्यांनाच विचारलं जाते, हे योग्य वाटतं का तुम्हाला?
आबासाहेबांच्या काळात कधी पैसे म्हणजे <clears throat> विकासाचा कधी असा ही दावला गेला नाही. म्हणजे आपण काय त्याला म्हणतो आम्हीच लावतो इथे गेलं गेलं नाही, कधीच नाही.
आम्ही
एक असं ऋषीतुल्य नेतृत्व होऊन गेले की आम्ही त्यांचा अजून दैवत मानतो त्यांना. असलं साहेबांना कधी आम्ही आम्हाला जाऊ नाही. खरं ही काम होतंय आणि तुम्ही द्या हे आम्हाला त्यांनी सांगायचे. पुन्हा आम्ही कार्यकर्ते मांडवी आपल्याला हे काम करायचं.
एखादं काम करत असताना त्याची पद्धत कशी असते? तुम्हाला काय माजी सरपंच खूप मोठा अनुभव आहे. तुम्हाला काम करण्याची पद्धत कशी असते? म्हणजे एखादं काम आपल्याला घ्यायचं, आपल्याला रस्ता करायचा आहे, लाईट घ्यायची, त्याची पद्धत कशी असते? ते अर्ज करण्याची प्रक्रिया असते, ग्रामपंचायत आला पाहिजे, त्या त्या विभागाला गेलं पाहिजे, अशी काय पद्धत असते का त्याची?
नाही, ती पद्धत एक नंबर म्हणजे चांगली पद्धत आहे.
पण तशी आता होताना दिसते का तुम्हाला?
मग ते आता मी तुम्हाला सांगतोय, मी काम केले आता ते. आम्ही सरगरवाडी राहतो, नाझरे अंडरखाली सरगरवाडी आहे. हा सरगरवाडी उदनवाडी रोड आहे. ह्या रोडसाठी पूर्वी कसं होतं, हनुमंत सर जिल्हा परिषद झाल्यावर आम्ही रोड करून घेतला, म्हणजे कसं माती भराव करून घेतलं, खडी करून घेतलं. आणि पुन्हा डांबरीकरणासाठी मी आणि सुनील चौगुले, माझा मित्र सुनील चौगुले, आम्ही आमदार साहेबाकडे कायम जायचो की बाबा ह्या रोडसाठी आम्हाला तुम्ही डांबरी करून द्या, हे करून द्या. आम्ही सारखं रोज आठवड्यात एक दिवस तर आम्ही जाऊन भेटतोय साहेबांना. पण साहेबांचं एक तत्व असायचं की यार असं येताय आणि असं कसं सांगताय, लोकांना घेऊन या, ही करा ती करा, त्यांची गरजा बघूया.
म्हणजे लोकांनी, तुम्ही सांगण्यापेक्षा लोकांनी सांगितलं पाहिजे.
लोकांनी सांगितलं पाहिजे.
लोकांची खरी गरज आहे का?
खरी गरज आहे ती. मग आम्ही पण असं म्हटलं, आम्ही साहेबाकडे नेऊन पण आम्ही वाडीत एक 100 कार्यकर्ते घेऊन गेलो. साहेबांना असं सांगितलं, बाबा ही रोड आम्हाला गरजेचं आहे. पाऊस पडला का हा, पाऊस पडला का आम्हाला एक पाऊल खाली टाकायचा वर टाकायचा आम्हाला त्यावेळी कळत नव्हतं.
म्हणजे लोकांनी सांगितलं.
मग हा रोड ना जरा ते सरगरवाडी डांबरीकरण आमदार साहेबांनी, आम्ही दोघं गेलो, साहेब आम्हाला दोघांना म्हणे तुम्ही बाहेर व्हा, तुम्ही दोघं आम्हाला काय म्हणायचं, सारखं यायचं नाही, तुम्ही दोघं इकडे यायचं नाही म्हणे, सारखं म्हणायचे आम्हाला. मग ज्यावेळी कामाची ज्यावेळी फायनल होतं, मग ते आपला ह्याच्यातनं झाला, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून झाला, मग प्रधानमंत्री मुख्य ग्राम सडक योजनेत झाला. त्या दिवशी जर दुसऱ्या दिवशी जे फायनल यादी निघणार होती त्या दिवशी आम्ही संध्याकाळी गेलो, साहेबाला आम्ही सांगितलं, साहेब तरी म्हटले तुम्ही दोघं घरी जाऊन जावा, माझं मी बघतो. साहेबांचं जसं आम्ही
म्हणजे आबासाहेबांनी तुम्ही येताय, तुम्ही कामं सांगताय, ह्याच्यापेक्षा लोकांनी कामं सांगितले पाहिजे. आता असं होताना दिसत नाही.
आता कशाला दिसते, आता फक्त ही मनी पॉवर चालू आहे, दुसरं काय नाही. दोघं
अशी ही मनी पॉवर टिकणार आहे का येणार का?
अहो कधीच टिकणार नाही. चौकात आता इथं गावातली माणसं नाहीत, त्यांची ती माणसं चौकात उभा राहते ती, तुम्हाला काय पाहिजे, मुरुम पाहिजे का डीपी पाहिजे का अजून काय पाहिजे, पैसे जीवावर हो.
म्हणजे आज मग माजी सरपंच सांगतात की हे सगळं पैशाच्या जीवावर झालं, डीपी पाहिजे, मुरुम पाहिजे का डांब पाहिजे, नक्की पाहिजे काय? आणि बाहेरची माणसं येऊन या गावामध्ये या गटामध्ये आज हे सगळं वातावरण तयार करतायत. काका तुमचं नाव काय आणि तुम्हाला हे सगळं राजकारण चाललंय, कसं वाटतंय राजकारण? आबासाहेबांचे काय राजकारण वेगळं होतं?
आबासाहेबाचं राजकारण वेगळं होतं, वचनिक होतं. आताचं राजकारण ही पैशाच्या जीवावर चालू आहे, पैसा देखो तमाशा देखो.
हे योग्य आहे का सगळं?
ही चांगलंच नाही, बरोबर नाही. समाजाच्या विचाराचं राजकारण पाहिजे, ही नुसत्या जे पैशा जीवावरचं राजकारण नको आहे.
लोकांना तुम्ही काय आव्हान करणार? कारण आता मतदान, आता 2 दिवसात मतदान आहे.
बरोबर आहे.
तुम्ही लोकांना काय आव्हान करणार जनतेला?
लोकांना ही सांगायचं आहे की गरिबाचे मतदान करावं, पैशाच्या मागं लागून, पैशाच्या जीवावर राजकारण करून उद्या आपल्यासारख्या गोरगरिबाला ही जवळ धरू शकणार नाही, ती आपणाला येऊ देणार नाही. ती ही म्हणणार आहे तुला काय फुकट मतदान केलं नाही, तू आम्हाला पैसे दिले तर म्हणून तू आम्हाला मतदान केलं. ही उद्याच्याला भावी पिढीला ही धोकादायक आहे. हम करोसे कायदा त्यांचा होणार आहे, आमच्यासारख्याचं चालणार नाही. तू पैसे the less, तुला मतदान दिलंय, ही ती उद्या म्हणणार आहे ती. म्हणून आपलं काम जर त्यांच्याकडे नेलं तर ते आपणाला वेटिंगला उभा करणार. तू माग नंबर आहे, तुझा नंबर माग आहे, तू कवा आलाय किती आहे, तू साईडला थांब, ही मोर्ची पुढे राहायची, तुझं गोरगरिबाचं चालणार नाही. इतर मागास वर्गाला तर आम्ही विचारणार नाही, मोठा कोण पुढारी घेऊन ये, मग तुझं काम बघ.
म्हणजे काकांनी तळमळीने आज सांगितलंय की पैसे घेतल्यानंतर ही आमची कामं होणार आहेत आणि आमचा नंबर सुद्धा मागा लागणार पैसे. आज आपल्या या गटातले उमेदवार आहेत उल्हास धायगुडे पाटील आपल्यासोबत आहेत आज. तुम्ही जनतेला एक शेवटचा क्षण आहे, शेवटची आज तुमची प्रचार सभा झाली, जनतेला तुम्ही काय आवाहन करणार आहात?
सर्वप्रथम चोपडी जिल्हा परिषद गटामध्ये सर्व जनतेला एक आवाहन करतो की बाबानो, उद्याचा दिवस, उद्याची रात्र ही काळ रात्र ठरू नये सर्वसामान्य कार्यकर्त्यासाठी. आणि या चोपडी जिल्हा परिषद गटामध्ये जो कार्यकर्ता आहे काय, तो कार्यकर्ता हा वचनिक कार्यकर्ता आहे. तो असा कुणाच्याही पैशाला किंवा लाचारपणाला कधीही भीक न घालणारा कार्यकर्ता आहे. इथं स्वर्गीय आबासाहेब यांचे विचार आहेत, त्यांचे त्यांचे संस्कार आहेत.
विचार
त्यामुळं तुम्ही बंडलं जरी एखाद्याच्या घरात आणून टाकली तरी सुद्धा ती तुम्हाला चांगल्या पद्धतीने समोपचार करून ती बंडलं तुम्हाला माघारी पाठवली जातील. एवढ्यापर्यंत ही स्वर्गीय आबासाहेबांची शिकवण या सर्व कार्यकर्त्यांना आहे. त्याच्यामुळे तुमचे पैसे हे तुमच्या जवळच ठेवा. तुमचे पैसे आमच्या कार्यकर्त्यांना किंवा आमच्या मतदारांना कदापि ते तुम्ही देऊ नका. तुमचा पाहुणचार किंवा तुम्हाला सडेतोड त्या ठिकाणी तुम्हाला इथली जनता उत्तर देणार आहे.
येणाऱ्या काळात पैसा तुमच्या जवळच ठेवा, पैसा सुद्धा वाया घालवा, त्यांनी एक प्रामाणिक मत सांगितले. आणि जनता मात्र या सगळ्या गोष्टीला उत्तर देईल. तुमच्या अनेक टीका टिप्पणी झाल्या, तुम्हाला विकत घेण्याचे प्रयत्न करण्यात आले, तुम्हाला आमिष दाखवली गेली, या सगळ्या तुम्ही बळी पडला नाही आणि कार्यकर्ते सुद्धा तुम्हाला सांगतात. ह्या सगळ्या अडचणींना तुम्ही कशा प्रकारे मात केली? तुम्हाला कुठे भीती वाटत होती, कुठे काही काही दबाव वगैरे आले, तर ह्या सगळ्या गोष्टी कशा प्रकारे घडल्या तुमच्यासोबतच्या?
अहो साहेब, मी बहुजनाचा पोरगा आहे. मी भिणार किंवा भीक घालणारा मी कार्यकर्ता नाही. त्याच्यामुळे मला भीती घालणारा अजून मला वाटतं पैदा व्हायचं आहे.
आमचा आमचा विषयच वेगळा आहे, कारण आमचा पॅटर्न असा आहे काय की समोरच्याला आम्ही नेहमी मान, सन्मान, इज्जत या गोष्टी देतो.
अतिथी देवो भव.
अतिथी देवो भव. पण समोरच्याकडून जर आमच्यावरती त्या पद्धतीनं जर आमच्यावरती वार झाले तर त्याच पद्धतीनं त्याच्या डबल वार करण्याची आमच्यामध्ये धमक आहे, आमच्यामध्ये ताकद आहे.
समोरच्यावरून वाराला प्रत्युत्तर देण्यास सुद्धा धमक आहे, परंतु असं आमच्याकडे धमक असताना सुद्धा आम्ही अतिथी देवो भव करणारे कार्यकर्ते आहोत, ह्या गटामध्ये विकास करणारे कार्यकर्ते आहोत. येणाऱ्या काळामध्ये पुढच्या 2 ते 3 दिवसात हे मतदान असणार, त्याच्या पुढच्या काळात या गटातनं कोण गुलाल उधळणार, कोणाला किती मतं पडणार, हे सगळं मतपेटीतून आपण पाहणार आहोत. टीका टिप्पणी झाली, या अनेक भागात कामं झाली, पण जनता ह्या सगळ्या कामाला बळी पडणार नाही. त्यांनी त्यांच्या भाषणातून एक व्हिडिओ सुद्धा दाखवला की सरकारी अधिकाऱ्यांचं म्हणणं काय असतं, सरकारी अधिकारी कोणाच्या दबावाला बळी पडतात की पडत नाहीत. आमदार साहेब, विद्यमान आमदार साहेब यांनी सुद्धा सांगितलं की जर 10 तारखेपर्यंत हे सगळे कनेक्शन जोडून दिले, डीपीचे लाईटचे पोल उभा झाले, तर मी राजीनामा देईल, मी आमदारकी सोडल, मी राजीनामा, आमदार राजकारणात सुद्धा संन्यास घेईल. आज मगाशी सुद्धा त्यांनी आपल्या भाषणात त्यांनी सांगितलं, उल्हास धायगुडे पाटलांनी सुद्धा सांगितलं की तुम्ही या सगळ्या गोष्टी होत असतील तर आम्ही राजकारणातून बाहेर पडू. हा यांचा इतका विश्वास आणि या सगळ्या होणाऱ्या उलट उलथापालथ ह्या सगळ्या गोष्टींना मात्र मतदार 10 तारखेला, 11 तारखेला निकालातून काय निकाल देणार आणि निकाला कशा प्रकारे असणार, या सगळ्या गोष्टी InpublicNewsच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार. म्हणजे निवडणूक येत असते आणि निवडणूक जात असते. निवडणूक येणार आणि जाणार निवडणुकीसाठी आपण एकजुटीनं एकमतानं राहिलं पाहिजे. गाव पातळीवरती सगळेजण एक असतो आणि एक एक राहत असताना प्रत्येकाला प्रत्येकाची गरज असते. प्रत्येकानं आपला नेता हा गावातला नेता निवडला पाहिजे, हे तितकं महत्वाचं असतं. कारण गावातला नेता आपल्या अडवायला, त्याच्या घरात जायला, त्याच्या घरात दारं उघडी असतात. हे सुद्धा अनेकांनी आपल्याला InpublicNewsला बोलताना सांगितलं. आणि येणाऱ्या काळात InpublicNews या सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवून असेल आणि निकालानंतर मात्र InpublicNews पुन्हा एकदा नाझऱ्यात येऊन हे सगळं कव्हरेज सगळ्या आपल्या प्रेक्षकांना दाखवेल. धन्यवाद.